आपल्या महाराष्ट्रात होळीच्या सणाला अगदी प्रत्येक घरामध्ये आवर्जून पुरणपोळी केली जाते. पण कसं असतं ना, प्रत्येक जणालाच पुरणपोळी जमेल असं अजिबात नसतं किंवा काहींचं नवीन लग्न झालेलं असतं, काही बॅचलर असतात, पण पुरणपोळी खायला खूप जास्त आवडते. तर या सगळ्या मंडळींचा विचार करून आज मी तुमच्यासाठी चणा डाळ न वापरता पुरण बनवण्याचं टेन्शन न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीत गुबगुबीत तुपातली पुरणपोळी कशी बनवायची, अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर ही पुरणपोळी तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक आणि साध्या सोप्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा पुरणपोळी बनवण्यासाठी कणकेचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मेजरिंग कपने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्राम प्रमाणात इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ जरी वापरताय तरी अजिबात तुमची लाटताना पुरणपोळी फाटू नये म्हणून पुढे टिप्स सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पिठाला चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अगदी पाव चमचा किंवा 2 चिमूट आपण हळद घातलेली आहे, त्यामुळे तुमच्या पुरणपोळीला रंग मस्त पिवळा येईल. नसेल घालायचं तर फक्त मीठ घालून तुम्ही तयार करू शकता. थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचंय. चपातीच्या पिठाप्रमाणे मौसूद पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. इतकं पीठ भिजवण्यासाठी साधारणतः अर्धा ते पाऊण कप आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. पिठाचा गोळा असा हा सैलसरच आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता काय करायचंय, संपूर्ण गोळा भिजून झाला की 4 चमचे आपण यामध्ये साजूक तूप घेतलेलं आहे. पुरणपोळी बनवतोय म्हणून साजूक तूप वापरलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपलं तूप विरघळलेलं असल्यामुळे 4 चमचे घेतलेलं आहे. तुमचं घट्ट असेल तर एखाद 1.5 चमचा घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता जमेल तितका जोर लावत लावत मस्त मौसूद पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. असं पीठ आतमध्ये याच्या साजूक तूप मुरल्यामुळे तुमचं पीठ लवचिक होतं, ताणलं जातं आणि लाटताना ती फाटत नाही. ही खूप खास ट्रिक आहे, लक्षात असावी. तुम्ही जर बॅचलर असाल किंवा पहिल्यांदाच पुरणपोळी करायला घेत असाल तर या पद्धतीने तुम्हाला पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी पिठाच्या कणाकणाला किंवा मस्त सगळीकडे तूप चांगलं लागल्यामुळे असं हे छान लवचिक आणि मौसूद पीठ आपलं तयार झालेलं आहे. असा हा पिठाचा गोळा आपला मळून झालेला आहे. मस्त याला जाळीसुद्धा सुटलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर तुम्ही हे पुरण बघू शकता, अजिबात यामध्ये चणा डाळीचा उपयोग केलेला नाही. खूप जास्त साध्या सोप्या पद्धतीत हे पुरण तुम्हाला तयार करता येईल. शिवाय गूळ घालून तयार केल्यामुळे चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा आहे. तर हे पुरण बनवण्यासाठी गॅसवर आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की इथे आपण 4 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. अगदी मेल्टेड किंवा वितळलेलं साजूक तूप असल्यामुळे आपण इथे 4 चमचे घेतले. घट्ट असेल तर 1.5 चमचा घ्या. आणि सारख्याच कपने म्हणजे गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं ना, त्याच कपने 1 कप किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात इथे आपण बेसन पीठ, चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. रेडीमेड घरामध्ये तयार केलेलं कोणतंही वापरू शकता.
तुम्हाला जर बेसन पीठ, चणा डाळ पीठ चालत नसेल तर याऐवजी मूग डाळीचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. आता पीठ भाजताना अगदी तळापासून ढवळत मध्यम आचेवर सुरुवातीचे एक 3 ते 4 मिनिटं आपण भाजून घेतले. गुठळ्या मोडत आपण हे पीठ चांगलं भाजून घेणार आहोत. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ भाजत असताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि नुसतं ढवळत राहायचंय, गुठळ्या मोडत राहायचंय आणि आपल्याला हे पीठ छान भाजून घ्यायचंय. तर मध्यम आचेवर पीठ भाजून साधारणतः एक 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. पिठामधून छान सुगंध यायला सुरुवात झाली. जसं आपण बेसनाचे लाडू बनवतो ना, अगदी तसाच मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. मस्त खमंग खुसखुशीत तुमचं हे बेसन पीठ भाजून तयार झालेलं आहे. आता यामध्ये ज्या कपने तुम्ही 1 कप बेसन पीठ घेतलेलं होतं ना, अगदी त्याच कपने इथे आपण अर्धा कप आणि 100 ग्राम प्रमाणात बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी अर्धा कप साखर किंवा खडी साखर सुद्धा तुम्हाला इथे वापरता येईल. पाव चमचा जायफळ पूड घेतलेली आहे, तुम्ही वेलची पूड सुद्धा वापरू शकता. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला अगदी चिमूटभर मीठ जर घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, म्हणून इथे आपण चिमूटभर मीठ घातलेलं आहे. पुन्हा मिनिटभर थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे. हलकंसं गूळसुद्धा छान खमंग भाजला जातो. आता सारख्याच कपने अर्धा कप आपण इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी 2 बॅचमध्ये लागेल तसं थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे आणि हे गूळ यामध्ये संपूर्ण विरघळून आपण हे छान परतून घेणार आहोत. लक्षात असू द्या, पुरण संपूर्ण करत असताना गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा आहे, अजिबात मोठा ठेवायचा नाही, नाहीतर पटकन पीठ आणि गूळ करपलं जातं, त्याने तुमचं हे पुरण थोडंसं कडवट किंवा करपट लागू शकतं. म्हणून मध्यम आचेवरच अगदी तळापासून ढवळत हे असं छान आपण करून घेणार आहोत. पुन्हा उरलेलं पाव कप पाणी जे होतं ना ते सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. म्हणजे बरोबर अर्धा कप आपण इथे पाणी वापरलंय. दूध अजिबात वापरायचं नाही, कारण दूध आणि गूळ जेव्हा एकत्र येतं तेव्हा हे फुटण्याची किंवा खराब होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो पुरण बनवण्यासाठी तुम्हाला पाणीच वापरायचं आहे. पीठ भिजवण्यासाठी तुम्ही दूध वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तर असा हा छानसा गोळ आपला तयार झालेला आहे. पिठामध्ये संपूर्ण हे मस्त गूळ विरघळलेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि अगदी मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं पीठ आपण छान वाफवून घेतलेलं आहे. तर असं हे पीठ तुमचं परफेक्ट शिजलेलं आहे, मस्त खमंग झालेलं आहे. थोड्या गुठळ्या वगैरे तुम्हाला यामध्ये वाटत असतील तर एखाद्या ग्लासने वगैरे तुम्ही हे पीठ व्यवस्थित गुळगुळीत करू शकता किंवा असं हे हाताने मळून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर असं हे कोणतंही चणा डाळ न वापरता, पुरण न तयार करता खूप साध्या सोप्या आणि वेगळ्या पद्धतीत तुमचं हे पुरण तयार झालेलं आहे. बऱ्याच जणांना कामाअभावी वेळ नसतो किंवा तुम्ही बॅचलर असाल, तुम्हाला पुरण बनवायला जमत नसेल तर अशा वेळेस पुरणपोळीला पर्याय म्हणून तुम्ही असं हे पुरण नक्की करू शकता. म्हणजे अगदीच पुरणपोळीप्रमाणेच नाही, पण त्याला पर्याय म्हणून बेस्ट आहे. माझी ही पुरण बनवण्याची वेगळी आणि साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
आता आवडीप्रमाणे पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. पुरणाचा गोळा आपण छान मोठे मोठे घेतलेले आहेत, तुम्ही आवडीप्रमाणे लहान मोठे करू शकता. आपण मस्त गुबगुबीत पुरणपोळी बनवणार आहोत, चांगल्या मोठ्या साईजच्या, म्हणून इतक्या पिठाचे एक 4 ते 5 आपण गोळे तयार करणार आहोत. तुम्ही अगदी छोटे छोटे जर करत असाल तर अगदी छोटे छोटे पुरणाचे गोळे करून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. तर इतक्या पिठाचे आपण 4 गोळे करून घेतलेले आहे. होईपर्यंत पीठ सुद्धा मस्त भिजून तयार होतं, म्हणून सुरुवातीला पीठ भिजवून ठेवा, म्हणजे असं हे छान ताणलं जातं आणि मस्त भिजून तयार होतं आणि पुरणसुद्धा आपलं छान तयार झालेलं आहे. आता फायनली आपण ही पुरणपोळी बनवायला सुरुवात करणार आहोत. पिठाचा गोळा घेताना खूप जास्त मोठा घ्यायचा नाही किंवा खूप जास्त लहान घ्यायचा नाही, मध्यम आकाराचा, जसा चपातीसाठी आपण मध्यम आकाराच्या चपातीसाठी गोळा घेतो ना, अगदी तसा गोळा घेतलाय. थोडंसं गव्हाचं पीठ घेतले म्हणजे हाताला लावलं की व्यवस्थित पिठाची पारी आपल्याला तयार करते. हातावर असं हे पारी करून घेतलेली आहे. तुम्हाला जमत नसेल तर छोटीशी पुरी तुम्ही लाटून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. तर अशी ही पारी करून घेतली, पुरणाचा एक गोळा असा हा मध्यभागी ठेवलेला आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित स्किप करत करत तुम्ही बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला ही पारी किंवा वाटी अशी बंद करून घ्यायची आहे. सुरुवातीच्या 1-2 पुरणपोळ्या जरी तुमच्या बिघडल्या, नाही जमल्या तरी 1-2 वेळाच्या प्रयत्नानंतर तुम्हाला तिसरी चौथी पोळी नक्कीच जमेल. तर अशी ही पोळी तुम्ही नक्की करून पहा. शेवटचा जो शेंडीचा भाग असतो असा हा वर करायचा आहे मोदकाप्रमाणे आणि पिठाला चिटकून ठेवायचा आहे आणि बाजू बंद केलेली बाजू त्या वरच्या दिशेने आपल्याला लाटायचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं, म्हणजे पुरणपोळी लाटताना अजिबात फाटत नाही. तर असा हा गोळा तयार झालेला आहे. अगदी प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही हा पिठाचा गोळा लाटून घेऊ शकता, अजिबात चिकटणार नाही. तुम्हाला असं जमत नसेल तर पोळपाटाला एखादं कॉटनचं कापड बांधून त्यावर सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा या पद्धतीने करू शकता. पण आपण पीठ व्यवस्थित मळून घेतल्यामुळे तशी अजिबात त्याची गरज लागत नाही. भाकरीप्रमाणे थोडं थोडं गव्हाचं पीठ भुरभुरून असं हे थापून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे एक सारखं पुरण चांगलं लागलं जातं. अगदी हलक्या हलक्या हाताने, खूप जसं जोर लावायचं नाही, हलक्या हलक्या हाताने आपण हे छान लाटून घेतलेलं आहे. लाटताना कडेपासून आपल्याला लाटत जायचं आहे, म्हणजे पुरण सगळीकडे एकसारखंच मस्त पसरलं जातं. लाटताना जर तुम्हाला असं वाटलं पुरण थोडंसं दिसतंय, ट्रान्सपरंट होतंय, तर तुम्ही इथे बघू शकता. अशा वेळेस तुम्ही यावर थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरू शकता आणि त्यावर आपण हे लाटून घेऊ शकतो. खूप साधी सोपी पद्धत आहे. फक्त लाटताना खूप जास्त जोर लावायचा नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने कडेपासून तुम्हाला हे लाटत जायचं आहे. अगदी पातळ जमेल तितकी पातळ लाटा किंवा पहिल्यांदा जर बनवत असाल तर थोडी जाड लाटली तरीसुद्धा चालू शकेल. मात्र या यंदाच्या होळीला तुम्ही नक्की करून पहा. अशी ही पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. आता पुरणपोळी भाजण्यासाठी तवा छान गरम करून घेतलेला आहे. तवा छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. यावर आपण पुरणपोळी घातलेली आहे. सुरुवातीच्या मोठ्या आचेवर आपण 1-2 मिनिटं बाजू सुकेपर्यंत वरची भाजून घेतलेलं आहे. बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे भाजत जायचं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि पटकन ही पुरणपोळी अशी मस्त टम्म फुगलेली आहे.
पटकन यावर साजूक तुपाची धार सोडायची. तुम्हाला तेल घालायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला तेल तूप काहीच आवडत नसेल तर तुम्ही अशीच कोरडी चांगली भाजून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. अशी ही मस्त टम्म फुगलेली पुरणपोळी साजूक तुपाबरोबर एक नंबर लागते, नक्कीच करून पहा. तुम्हाला जर अशी ही मोठी जमत नसेल तर छोट्या छोट्या करून घेतल्या सारख्याच पद्धतीने तरीसुद्धा चालू शकेल. जिथे हवा जाते किंवा हवा थोडीशी मोकळी होते तिथे थोडंसं दाबून ठेवायचं आहे, म्हणजे मस्त पुरणपोळी फुलायला मदत होते. अशी ही पुरणपोळी खूप साध्या सोप्या पद्धतीत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. पुरणपोळीचा इतका खटाटोप करायला तुम्हाला आवडत नसेल किंवा पुरणपोळी बनवायला जमत नसेल, तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा पुरणपोळी बनवायला घेत असाल तर ही न चुकता पुरणपोळी नक्कीच तुम्हाला तयार करता येईल. तर यंदाच्या होळीच्या सणाला तुमच्या हाताने पुरणपोळी केलेली तुमच्या सगळ्या कुटुंबासाठी नक्की करून पहा. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या चारही पोळ्या आपण करून घेणार आहोत आणि प्रत्येक पोळी मस्त फुलत आहे. जरी तुमची पुरणपोळी फुलली नाही तरी काहीच हरकत नाही, पण व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे, अजिबात कच्चं ठेवायचं नाही. बऱ्याचदा काय होतं, बरेच जण रंग थोडासा काळपट होतो म्हणून थोडी कच्ची ठेवतात, पण ती पुरणपोळी पोटासाठी बाधू शकते, कारण यामध्ये आपण बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ वापरलं आहे. जरी तुम्ही चणा डाळ वापरून ही पुरणपोळी करत असाल तरी सुद्धा तुम्हाला पुरणपोळी व्यवस्थित भाजूनच करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त खमंग दोन्ही बाजूने आपण भाजून घेतली साधारणतः एक 3 ते 4 मिनिटासाठी. मोठ्या आचेवर पुरणपोळी भाजून घेतली तरी सुद्धा चालू शकते. मस्त एकदम टम्म मस्त गुबगुबीत पुरणपोळी खाण्यासाठी अगदीच तयार झालेली आहे. तर या पद्धतीत आपल्या 4 पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. आता पुरणपोळी म्हटलं की साजूक तुपाची वाटी तर आलीच पाहिजे. तर साजूक तूपसुद्धा ठेवलेलं आहे. हवं असेल तर थोडंसं साजूक तूप घालून तुम्ही ही पुरणपोळीचा आस्वाद घेऊ शकता. यंदाच्या होळीच्या सणाला किंवा शिमग्याला अशी ही साधी सोपी आणि वेगळ्या पद्धतीत पुरणपोळी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि ती कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. मस्त गुबगुबीत जशी पारंपरिक पुरणपोळी तयार केली जाते ना, अगदी तशीच दिसायला दिसते. चवीत हलकासा फरक पडतो, अगदीच पारंपरिक चवीची नाही पण त्याला पर्याय म्हणून बेस्ट आहे. तर ही मस्त लुसलुशीत मस्त रंगाची आणि अगदी चवदार आपली पुरणपोळी तयार झाली आहे. इतक्या जिन्नसात साधारणतः अशा या मोठ्या आकाराच्या छान गुबगुबीत आपल्या 4 पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही छोट्या छोट्या जर करत असाल तर एक 7 ते 8 तुमच्या तयार होतील. एक पोळी तुम्हाला इथे मी कापून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता अगदी काठोकाठ मस्त पुरण भरलेलं आहे. कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की ही पुरणपोळी तुम्ही बेसन पिठापासून अगदी 15 ते 20 मिनिटात तयार केलेली आहे. तर विश्वास नसेल तर एकदा नक्की करून पहा, चवीला मस्त लागते. तर आजची ही मस्त तुपातली गुबगुबीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.